नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ऑर्गांजा ब्लाऊजवर फक्त 10 रुपये खर्च करून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 13.5 इंच, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची 14.5 इंच घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे 8.5 इंचावर आणि शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे 1.5 इंच. जिथं रेष वळलेली आहे तिथं ब्लाऊजची फिटिंग येणार आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.5 इंचावर. तर इथं बघा मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर बॅक साईडच्या मुंड्याला आकार हा 1.5 इंचावर द्यायचा आहे. आता इथं मागच्या गळ्याची उंची बघायची आहे. तर मागच्या गळ्याची उंची मी 10.5 इंचावर घेणार आहे आणि खालच्या साईडला गळा रुंदी टाकायची आहे बघा 3 इंच. वरी गळ्याची रुंदी 2.5 इंच आलेली आहे, तर खालच्या साईडला मी गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे, कारण की हा गळा डीप नेकमध्ये काढायचा आहे, त्यासाठी खालच्या साईडला मी गळा रुंदी जास्त घेतलेली आहे बघा. तर इथं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी थोडंसं बघा 3 इंचाच्या बाहेरून थोडासा गळ्याला आकार हलक्यामध्ये देऊन घेतलेला आहे बघा. इथं आल्यानंतर किंचित थोडंसं गळा बाहेर गेलेला आहे. तर इथं गळ्याच्या सेंटरला काय करायचं आहे बघा, आणखीन गळा आतमध्ये घ्यायचा आहे. तर बघा इथं मी असा गळ्याला आकार दिलेला आहे, 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे इकडून आणि तिथून गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने या गळ्याची कटिंग करायची आहे. तर इथं गळा आखून झालेला आहे, तर याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बघा हा ब्लाऊज शिवतेवेळेस मी कुठंच लेसचा वापर केलेला नाही. आपल्याकडे एक तरी ब्लाऊज असा साधा आणि सिंपल असावाच, पण दिसायला किती छान दिसणार आहे बघा या गळ्याची डिझाईन शेवटी. तर इथं अस्तरवर गळा कट करून झालेला आहे आणि गळ्याला आकारही व्यवस्थित आलेला आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर गळा कट करून घ्यायचा आहे. तर हा ब्लाऊज ऑर्गांजा आहे आणि त्या ऑर्गांजा ब्लाऊजवर अशी ही दोऱ्यानी वर्क केलेली डिझाईन आहे. तर बघा किती छान ब्लाऊज दिसत आहे हा, आणि जागी जागी छोटी छोटी फुलं आहेत. तर मेन फॅब्रिक खाली ठेवलेलं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, गळा शिवत असताना बरोबर अंतर घ्यायचं आहे, शिवणात एकसारखं अंतर येऊ द्यायचं आहे. कुठं पाव इंच कुठं अर्धा इंच असं अंतर घ्यायचं नाही, तर एक समान अंतरावर आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. तुम्ही जर गळा व्यवस्थित शिवलात तर तुमच्या गळ्यालाही फिनिशिंग एकदम छान येईल. तर अशा पद्धतीने इथं मी हा गळा शिवून घेतलेला आहे. बघा एकसारखा गळा इथं शिवून घेतल्याच्या नंतर गळ्याच्या कडेचा कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि या गळ्याला आता जवळजवळ कट देऊन घ्यायचे आहेत.
गळ्याला कट दिल्याने हे गळ्याची फिनिशिंग ही एकदम छान येते आणि गळा हा व्यवस्थित पलटी होतो. तर बघा इथं मी जवळजवळ नॉच दिलेले आहेत गळ्याच्या कडेनी. तर नॉच देत असताना सावकाश द्यायचे आहेत, कपडा कट होईल याची काळजी घ्यायची आहे. तर या गळ्याला मी पलटी करून घेतलेला आहे. तर याला सवाशी केल्याच्या नंतर बघा इथं असा गळा तयार झालेला आहे. तर त्यावर एक दाब टीप द्यायची आहे. तर एकदम गळ्याच्या कडेनेही दाब टीप द्यायची आहे. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडलाच ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा इथं एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा शिवून दाखवलेला आहे. तर गळ्याला किती छान आकार आलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर साईडने जोडून घ्यायचं आहे. तर याला बघा मी कशा पद्धतीने शिवत आहे. अस्तर जोडत असताना या कपड्याला हाताने सारखं सारखं प्रेस करायचं आहे आणि कडेनी शिलाई मारायची आहे. हा जो ब्लाऊज आहे तो कुठल्याही साडीवर मॅचिंग होईल असा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजमध्ये खूप कलर आहेत, पण तुम्हाला कलर काही तेवढे या व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. तर भरपूर असे कलर या ब्लाऊजमध्ये आहेत आणि हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅचिंग होईल असा ब्लाऊज आहे. इथं अस्तर जोडून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, कमरेचे टक्स आता इथं शिवून घ्यायचे आहेत. तर बघा टक्स शिवत असताना मी शोल्डरपासून खाली सरळमध्ये धरून हे टक्स शिवून घेतलेले आहेत. तर दोन्हीही साईडला सेम त्याच पद्धतीने असे टक्स शिवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही टक्स शिवलात तर तुमचे टक्स कुठेही चुकणार नाहीत, बरोबर टक्स येतील. तर बघा एक समान अंतरावर हे टक्स येतील. इथं कमरपट्टी कशी शिवून घ्यायची आहे बघा, खालचा पार्ट जो आहे तो सव्वाशे आहे आणि त्याच्यावर ही मी पट्टी ठेवलेली आहे आणि सरळमध्ये इथं शिवून घेतलेलं आहे. आणि यावर इथं काय करायचं आहे, एक दाब टीप द्यायची आहे. तर दाब टीप देत असताना अस्तरवर दाब टीप द्यायची आहे, मेन फॅब्रिकवर दाब टीप द्यायची नाही. तर अशा पद्धतीने इथं मी कमरेची पट्टीही शिवून घेतलेली आहे. तर याला एक वेळेस फोल्ड केलेला आहे, अनेक वेळेस फोल्ड करून ही कमरपट्टी इथं शिवून घ्यायची आहे. तुम्हाला जर कमरपट्टी लावायची नसेल तर गळा वरी शिवून झाल्याच्या नंतर पुन्हा खालच्या साईडने जर सरळ शिवून घेतलात तर तुम्हाला कमरपट्टी लावायची गरज नाही. तर मी तसं इथं केलेलं नाही. तर बघा किती छान बॅक पार्ट इथं शिवून तयार झालेला आहे. तर इथं छोटासा बो तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी असे दोन कपडे घेतलेले आहेत. तर याला तिन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. तर तीन साईडने शिवून झाल्यानंतर याला सव्वाशी करायचा आहे आणि एक साईडला जी खुली बाजू होती तर त्या कपड्याला आतल्या बाजूला थोडंसं मुडपून घ्यायचं आहे आणि तिथं टीप टाकायची आहे.
तर अशा पद्धतीने इथं मी बघा हा बो तयार करण्यासाठी कपडा दोन्हीही कपडे शिवून घेतलेले आहेत. तर याला सेंटरमध्ये थोडंसं शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं मशीनवर शिवता येत नसेल तर सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर याला खाली आता दोन लटकन करायचे आहेत बघा छोटे छोटे. तर मी कशा पद्धतीने वरच्या साईडला थोडंसं सरळ आहे आणि खाली थोडं पसर आहे, क्रॉसमध्ये कट करून घेतलेला कपडा आहे. तर असा कपडा शिवून झाल्याच्या नंतर हा याला सवाशी करून घ्यायचा आहे. तर बघा असा छोटासा बंद इथं तयार होणार आहे. तर हे दोन्हीही एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचे आहेत. बघा फक्त 10 रुपये खर्च करून ही डिझाईन इथं तयार होणार आहे. तर मी इथं मशीनवर शिवलेलं उकलून घेतलेलं आहे. सुईने कसं शिवायचं आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यासाठी सेंटरमध्ये याला शिवत असताना छोटे छोटे प्लेट टाकून शिवून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळेस सुई दोऱ्याने तिथं शिवून घेतल्यानंतर त्याला एक पक्की गाठ घालून घ्यायची आहे आणि त्याच्या खाली हे जे दोन लटकन शिवलेले आहेत ते तिथं खालच्या साईडला शिवून घ्यायचे आहेत. बघा किती छान इथं हा बो तयार झालेला आहे. तर आता या गळ्याच्या सेंटरमध्ये याला ठेवायचं आहे आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला या मटका गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी ब्लाऊज शिवण्याची पद्धत तुम्हाला आवडली का नाही तेही सांगायला विसरू नका. तर खूप कमी खर्चामध्ये मी ही डिझाईन तयार केलेली आहे. फक्त 10 रुपये खर्च करून इतकी सुंदर डिझाईन इथं तयार झालेली आहे बघा. तर हा छोटासा पॅच या बोवर चिटकवून घ्यायचा आहे फॅब्रिक ग्लूने. तर बघा इथं किती मस्त डिझाईन तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.